हॅलो मंडळी, आज आपण सोनचाफ्याच्या झाडाची निगा कशी राखायची आहे तसेच हेवी फ्लॉवरिंग कसं होईल यासाठी लागणाऱ्या टिप्स अँड टेक्निक्स ज्या मी एक्सपिरियन्स केल्या आहेत त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर सुरुवात करूया. सोनचाफ्याच्या झाडाला असे सीडपॉट तयार होतात फ्लावर्स येऊन गेल्यानंतर आणि असे परिपक्व झाल्यानंतर ते असे दिसायला लागतात. यापासून आपण सोनचाफ्याच्या झाडाचं रोप बनवू शकतो. तसेच याच्या स्टेम कटिंगपासून सुद्धा याचं रोप बनवता येतं. अशी थिक अशी स्टेम कटिंग सोनचाफ्याच्या झाडाची घ्यायची आहे, त्यापासूनही आपण याचं रोप बनवू शकतो. सोनचाफ्याचं जे झाड आहे ते तुम्हाला सीड जर्मिनेशनपासून सुद्धा बनवता येतं, तसेच स्टेम कटिंगपासून सुद्धा बनवता येतं. सीड जर्मिनेशनपासून कसं बनवायचं याचा माझा डिटेल व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केला आहे चॅनलवरती, तो तुम्ही चेक करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. या सोनचाफ्याचे फ्लॉवरच्या डेव्हलपमेंटच्या स्टेजेस आहेत. आधी अशी छोटी कळी असते, मग ती थोडी मोठी होते, मग ती अशी होते, परिपक्व होऊन ती फुलते आणि अशी ती फ्लावर त्याचं तयार होतं. साधारण अशी असतानाच ती झाडावरून रिमूव्ह केली जाते, हार्वेस्ट केली जाते. अशाच असतात वेण्या किंवा गजरे. हे इझी असतं कारण जेव्हा फूल पूर्ण फुलतं ना तर त्याचे म्हणजे हे पाकळ्या असतात त्या डॅमेज होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे साधारण असं कळी फॉर्ममध्येच ते झाडावरून रिमूव्ह केलं जातं. चाफा हा खूप सुंदर दिसणारा फ्लावर आहे. हा खूप सुवासिक असतो. यापासून अत्तर बनवलं जातं. तसेच ही फुलं प्रामुख्याने देवपूजेसाठी वापरली जातात. याचे गजरे आणि वेण्या बनवल्या जातात. जी फुलशेती सुद्धा केली जाते मोठ्या प्रमाणात. तर आपण याला potassium rich fertilizer, nitrogen rich fertilizers दिले पाहिजेत. ऑर्गॅनिक फर्टिलायझर्स तुम्ही द्या, गांडूळ खत, शेणखत देऊ शकता. तुम्ही याला चहापत्तीचं पाणी डायल्यूट करून देऊ शकता किंवा आहे तशी चहापत्तीसुद्धा जमिनीमध्ये माती मोकळी करून देऊ शकता, तर ते उत्तम काम करतं. तुम्ही कांद्याच्या सालीचं पाणी देऊ शकता, बनाना पील फर्टिलायझर म्हणजे केळीच्या सालीचं पाणी देऊ शकता. ते पोटॅशियम रिच फर्टिलायझर आहे. तर तुम्ही न्यूट्रियंट त्याला योग्य प्रमाणात प्रोव्हाइड केले पाहिजेत, तेव्हाच झाडाची हेल्दी ग्रोथ होईल आणि ते भरपूर प्रमाणात फ्लॉवरिंग करेल. या रोपाला फ्लॉवरिंगसाठी सनलाईटची आवश्यकता असते. 4 ते 5 तासांची सनलाईट आवश्यक आहे. प्रखर उन्हामुळे याची पानं जळून जातात, तसे फ्लॉवरही जळून जातात, त्यामुळे जास्त उन्हापासून आपण या झाडाला वाचवायचं आहे. तसेच हे झाड कुंडीमध्ये सुद्धा ग्रो करू शकता, जमिनीत सुद्धा ग्रो करू शकता. योग्य प्रमाणात त्याला पाणीही देत जा. आठवड्यातून 3 दिवस जरी तुम्ही याला पाणी दिलं तरीही हा छान सर्वाईव्ह होतो. जास्त प्रमाणात कोणत्याही झाडाला जर पाणी दिलं तर त्याला रूट रॉट होण्याची शक्यता असते, त्यामुळे योग्य प्रमाणात तुम्ही याला पाणी देत जा. सोनचाफ्याचं झाड आहे ते जर कुंडीत असेल तर तुम्ही त्याला वेल ड्रेन सॉइल मिक्सचरमध्ये लावलं पाहिजे, म्हणजे पाणी ते झिरपलंही पाहिजे दिलं तरी. अशा प्रकारचं सॉइल मिक्स बनवून तुम्ही त्यात ते झाड लावायचं आहे. आणि साधारण मोठ्या कुंडीत तुम्ही सोनचाफ्याचं झाड लावत जा, जर तुम्ही कुंडीत लावत असाल तर.
सोनचाफ्याचं जे झाड असतं त्यासाठी योग्य प्रकारचं सॉइल मिक्सचर असणं खूप महत्त्वाचं आहे त्या झाडाच्या योग्य वाढीसाठी. तर आपल्याला त्यासाठी लागणार आहे बागकामाची माती, कोणतंही ऑर्गॅनिक कंपोस्ट, हे गांडूळ खत आहे आणि वाळू वापरणार आहोत आपलं मातीचं मिश्रण वेल ड्रेन होण्यासाठी. याच मातीच्या मिश्रणामध्ये आपलं झाड उत्तम ग्रो करेल. जर तुम्ही हे झाड कुंडीमध्ये लावणार असाल तर तुम्हाला हे आयडियल मातीचं मिश्रण आहे तुमच्या सोनचाफ्याच्या झाडासाठी. तुम्ही याच्यासाठी फंगिसाईड पावडरसुद्धा वापरू शकता एक ॲडिशन म्हणून. हे मी सीड जर्मिनेशनपासून तयार केलेलं प्लांट आहे आपलं सोनचाफ्याचं. याचा व्हिडिओ मी शेअर केला आहे आपल्या चॅनलवरती. तर हे आता आपण रिपोर्ट करतोय याच्यापेक्षा मोठ्या कंटेनरमध्ये याच्या प्रॉपर ग्रोथसाठी. त्यासाठी आपण हे मातीचं मिश्रण बनवणार आहोत. आपण तीनही घटक मिक्स करून कुंडीमध्ये भरून घेतले आहेत. तर रोपाचा अंदाज घ्यायचा आहे नेहमी आपण जेव्हा रोप रिपॉट करतो आहे. तर ही कुंडी पुरेशी आहे सध्या तरी या रोपासाठी. जेव्हा हे रोप ग्रो होईल तेव्हा मी मोठ्या कुंडीमध्ये हे लावणार आहे किंवा जमिनीमध्ये शिफ्ट करणार आहे. रोप लावण्यासाठी होल बनवून घ्यायचा आहे मध्यभागी आणि आपलं रोप जे आहे ते हळुवारपणे रिमूव्ह करायचं आहे. याचे रूट जे असतात ना ते नाजूक असतात, त्यामुळे तुम्ही त्याचे रूट डॅमेज करू नका, नाहीतर रोप सर्व्हाइव्ह होणार नाही. सोनचाफ्याच्या रोपाबद्दल ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. त्याचे जे रूट्स असतात ते खूप डेलिकेट असतात, त्यामुळे शक्यतो तुम्ही त्याच्या मदर सॉइल सहितच ते तुम्ही घ्या आणि रिपोर्ट करा. पाहू शकता मी रोपाची जी मदर सॉइल होती जी त्याच्या मुळांना चिटकलेली आहे ती तशीच ठेवली आहे, जेणेकरून आपलं रूट सिस्टीम डॅमेज होणार नाही. आणि आपण आता लावून घेतोय हे नवीन मातीच्या मिश्रणामध्ये. तर योग्य प्रकारचं सॉइल मिक्सचर बनवून आपण आपलं सोनचाफ्याचं झाड कुंडीमध्ये लावून घ्यायचं आहे. या रोपाला स्लाइटली ॲसिडिक सॉइल लागते, त्यातच हे रोप छान ग्रोथ करतं. तर हे होतं सोनचाफ्याच्या झाडाला मातीचं मिश्रण कसं असलं पाहिजे. तर तुम्ही माझ्यासमोर जी रोपं पाहत आहात ती मी स्वतः तयार केली आहेत सीड जर्मिनेशन प्रोसेसपासून सोनचाफ्याच्या. तर त्याचे सीड कलेक्ट करायचे आणि त्याचं रोप बनवायचं आहे. याची प्रोसेस मी माझ्या चॅनलवरती शेअर केली आहे, तुम्ही ती जाऊन चेकआउट करू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. कोणतंही झाड जेव्हा सीड जर्मिनेशनपासून तयार होतं ती प्रोसेस अनुभवणं हे खूप गमतीशीर आहे. आणि तुम्ही पाहताय हे माझ्या होम गार्डनमधलं सोनचाफ्याचं झाड आहे. फ्लावरिंगसुद्धा झालं आहे छान त्याला आणि हे फुल डे सनलाईटमध्येच आहे. तर त्याची प्रॉपर काळजी घेतली की त्याला हेवी फ्लावरिंग हे होतंच. सोनचाफ्याचं जे झाड आहे ते जमिनीमध्ये उत्तम ग्रो करतं. साधारण 10 ते 15 फुटापर्यंत याची उंची असते. माझ्या होम गार्डनमधलं झाड आहे, साधारण 10 वर्ष झाली आहेत झाडाला. सीड जर्मिनेशनपासून तयार झालेलं झाड आहे, म्हणजे बियांपासून. 5 वर्ष लागली होती फ्लावर येण्यासाठी. तुम्हाला जर लवकर फ्लावरिंग हवं असेल तर तुम्ही या झाडाला ग्राफ्टिंग करून घेऊ शकता, म्हणजेच फांदीचं कलम करून घ्यायचं आहे ज्या झाडाला फुलं येतात, त्याने तुमच्या झाडाला लवकर फुलं येतील.
खूप छान ग्रोथ झाली आणि पाहू शकता फ्लावरिंगसुद्धा झाली आहेत. तर याला मी कसं फर्टिलाइज करते ते मी तुम्हाला सांगते. सोनचाफ्याचं जे झाड आहे त्याला मी कसं फर्टिलाइज करते तेही तुम्हाला मी आज दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही कांद्याच्या साली ड्राय करून वापरू शकता सनलाईटमध्ये, किंवा केळीच्या साली वापरू शकता सनलाईटमध्ये ड्राय करून. तसेच हे आहे गांडूळ खत, जे तुम्हाला नर्सरीमध्ये सहज उपलब्ध असतं, तुम्ही तेही वापरू शकता. तर हे तीनही ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहेत. याचं लिक्विड फर्टिलायझर कसं बनवायचं कांद्याच्या सालीचं आणि केळीच्या सालीचं, याचा माझा डिटेल व्हिडिओ आहे, तोही तुम्ही पाहू शकता. तुम्ही लिक्विड फर्टिलायझर बनवून सुद्धा झाडांना देऊ शकता, ते सुद्धा उत्तम काम करतात. आणि अशा प्रकारे आपण ऑर्गॅनिक फर्टिलायझर आपल्या झाडांना देऊ शकतो. कसं द्यायचं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. झाडाच्या बुंध्याजवळची माती अशी मोकळी करून घ्यायची, जे कोणतं gardening इक्विपमेंट तुमच्याकडे आहे त्याने, आणि आपण याला गांडूळ खत देणार आहोत. तर असं मूठभर असं गांडूळ खत घ्यायचं आहे आणि सभोवती त्याला द्यायचं आहे. तसेच तुम्ही सनलाईटमध्ये ड्राय केलेल्या कांद्याच्या सालीसुद्धा अशा देऊ शकता, त्या डिकम्पोस्ट होतात आणि त्याचंसुद्धा खत तयार होतं आणि त्याचाही झाडाला फायदाच होतो. तसेच तुम्ही कांद्याच्या सालीचं लिक्विड फर्टिलायझरसुद्धा बनवून देऊ शकता. त्याचा व्हिडिओ माझा आहे चॅनलवरती, तो तुम्ही चेक करू शकता. अशा प्रकारे आपण झाडाला ऑर्गॅनिक फर्टिलायझरने फर्टिलाइज करायचं आहे आणि वरतून अशी माती ती बंद करून द्यायची आहे आणि पाणी द्यायचं आहे. झाडाला फर्टिलायझर दिल्यानंतर लगेच पाणी द्यायचं आहे. केव्हाही जरी तुम्ही त्याला फर्टिलाइज केलं की त्याला लगेच पाणी देत जा, म्हणजे झाडाचं नुकसान होणार नाही आणि ते दिलेलं फर्टिलायझरही उत्तम काम करेल. सोनचाफ्या झाडाची निगा कशी राखायची हा मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. खूप जणांनी मला हा प्रश्न विचारला होता म्हणून मी हा बनवला आहे. तर हा एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे, तुम्ही तुमच्या झाडाची काळजी साधारण कशी घेऊ शकता. तर या व्हिडिओमध्ये इतकंच, पुन्हा भेटूयात अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये एका नव्या प्लांट स्टोरीसोबत. Happy gardening.